नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण मसाला भरून गिलक्याची भाजी कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. आता आपण सर्वात पहिले भाजीसाठी लागणारा मसाला बनवून घेऊ. त्यासाठी येथे मी एका भांड्यामध्ये दोन टेबलस्पून शेंगदाण्याचे कूट, एक टेबलस्पून खोबरं लसूण व आल्याची पेस्ट, एक टीस्पून हळद, एक टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, एक टेबलस्पून गरम मसाला, चवीपुरते मीठ, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, एक टेबलस्पून तेल. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता आपला भाजीसाठी लागणारा मसाला बनवून तयार आहे. आता येथे मी पावशेर गिलके घेतले आहेत. आता आपण या गिलक्यांना कट करून घेणार आहोत. त्यासाठी गिलक्याचे आपण सर्वप्रथम मागचे व पुढचे टोक काढून घेऊ. त्यानंतर आपण गिलक्याला कट करून त्याला मध्यभागी एक छोटीशी चीर मारून घेऊ. अशाच प्रकारे आपण संपूर्ण गिलके कट करून घेणार आहोत. आता आपण बनवून घेतलेला मसाला गिलक्यांमध्ये भरून घेऊ. आता आपला संपूर्ण गिलक्यांमध्ये मसाला भरून तयार आहे. आता आपला काही मसाला उरला आहे, आपण तो भाजीमध्ये वापरणार आहोत. भाजी बनवण्यासाठी येथे मी गॅसवर कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवले आहे. त्यामध्ये आपण एक टीस्पून जिरे, हिंग, जिरे छान प्रकारे तडतडायला लागल्यानंतर त्यामध्ये आपण मसाला भरून घेतलेले गिलके टाकून घेऊ. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व या गिलक्यांना पाच मिनिटांपर्यंत अशाच प्रकारे तेलामध्ये तळून घेऊ.
पाच मिनिटांनंतर आता आपले गिलके चांगल्या प्रकारे तळले गेले आहेत. आता आपण गिलक्यांमध्ये उरलेला सर्व मसाला टाकून घेणार आहोत. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व एक मिनिटांपर्यंत या मसाल्याला चांगल्या प्रकारे तळून घेऊ. एक मिनिटांनंतर आता आपण यामध्ये अर्धी वाटी पाणी टाकून घेऊ. गिलक्यामध्ये भरपूर प्रमाणात पाणी असते म्हणून पाण्याचा वापर थोडा कमीच करावा. आता आपण या कढईवर झाकण ठेवून पाच मिनिटांपर्यंत हे गिलके चांगल्या प्रकारे शिजवून घेणार आहोत. पाच मिनिटांनंतर आता आपण कढईवरचे झाकण काढून हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता आपले गिलके चांगल्या प्रकारे शिजले आहेत. आता आपली झटपट तयार होणारी मसाला गिलक्याची भाजी बनवून तयार आहे. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.